नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे तूळ राशीच्या ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती मात्र आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहदशा, ग्रह योग, ग्रह परिस्थिती स्थिती यानुसार आपल्याला अनुभवायला मिळतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण ठेवू शकता काटेकोरपणे या महिन्यावर लक्ष आणि करू शकता सुंदर असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये मासिक व दैनंदिन राशीफळाचा आपण आनंद घेऊ शकता, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्याला कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय, ही सगळी माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक अर्थातच नवरात्र आणि दिवाळी ह्या व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही खाली देत आहोतच. काही जुने व्हिडिओ असतील, काही नवीन असतील, अवश्य ते व्हिडिओसुद्धा पहा, आपल्याला निश्चित उपयोगी पडतील. चला तर मग जाणून घेऊया या ऑक्टोबर महिन्यामध्ये तूळ राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्यांचे परिणाम. आपल्या राशीचा स्वामी ग्रह आहे शुक्र आणि हा शुक्र या महिन्यात पहिल्या नऊ दिवसांसाठी राहणार आहे लाभकारक. त्यामुळे पैशाच्या आर्थिक व्यवहारातल्या संदर्भातल्या ज्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, जशा की गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग, जुनी उधारी उसनवारी यांची वसुली, बँकिंग व्यवहार, बँक लोन प्रकरण या उरकण्याचा सपाटा लावायचा आहे पहिल्या नऊ दिवसांमध्ये म्हणजे नऊ ऑक्टोबरपर्यंत. कारण शुक्र ग्रह व्यवहाराच्या संदर्भात पैशाचे व्यवहार यासाठी आपण अभ्यासत असतो शास्त्रामध्ये. सुबत्ता, संपत्ती, पैसा, सुख, समाधान, ऐश्वर, वैवाहिक सौख्य याचा कारकच ग्रह शुक्र आहे. त्यामुळे या पहिल्या नऊ तारखेपर्यंत शुक्र ग्रहाचं शुभ भ्रमण कुंडलीच्या लाभस्थानातून होत असल्यामुळे ही माहिती. त्यानंतर मात्र हा शुक्र ग्रह जो आपल्या राशीचा स्वामी ग्रह आहे तो मात्र आपल्या राशीसाठी काहीसा नाराज राहणार आहे, कारण त्याचं कुंडलीच्या बाराव्या घरातून होणार आहे सुरू गोचर भ्रमण नऊ तारखेनंतर. या बाराव्या घराला ज्योतिषशास्त्रामध्ये म्हणतात व्ययस्थान. व्यय म्हणजे खर्च आणि नुकसान. शिवाय शुक्र ग्रह येत आहे त्याच्या अत्यंत नीच समजलेल्या राशीमध्ये म्हणजे कन्या राशीमध्ये, त्यामुळे त्याचा फलादेश अचानकपणे होणारी आर्थिक खर्चातली वाढ असा राहील. चुकीच्या निर्णयामुळे, गुंतवणुकीमुळे होणारे नुकसान तो वाढवेल आणि म्हणूनच आपल्याला नऊ ऑक्टोबर नंतर घ्यायची आहे प्रचंड काळजी पैशाच्या आर्थिक व्यवहारात. मग ती गुंतवणूक असो, उधारी उसनवारी असो, सगळ्याच बाबतीमध्ये. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात रवी सुद्धा आपल्याच राशीमध्ये म्हणजे तूळ राशीमध्ये कुंडलीच्या पहिल्या घरामध्ये येत आहे आणि ही तूळ राशी सुद्धा रवीसाठी, सूर्यासाठी नीच राशी आहे, म्हणजेच वाईट, अशुभ. म्हणजे या दुसऱ्या पंधरवड्यात आपल्याला घ्यायची आहे आपल्या आरोग्याची सर्व अर्थाने काळजी, विशेष करून गुप्त इंद्रियांचे आजार, किडनी, मधुमेह, स्किन इन्फेक्शन, ॲलर्जी, कफजन्य आजार, स्त्रियांना गर्भाशयाचे आजार, यामध्ये काहीही लक्षणं जर दिसली तर ती अंगावर बिलकुल काढू नका. तसेच त्यावेळेला लगेच डॉक्टरी सल्ला घ्या, मार्गदर्शन घ्या आणि पथ्यपाणी काटेकोरपणे सांभाळा. कारण आरोग्यासाठी होणारा आर्थिक खर्च मग तो या काळात स्वतःसाठी असेल किंवा कुटुंबातील सदस्यांसाठी असेल होण्याचे योग आहेत, तेव्हा अवश्य त्या संदर्भातली तरतूद करा आणि काळजी घ्या. तसेच या काळात लोभाला बळी पडून गुंतवणूक करणं सर्वस्वी टाळा. किंबहुना अशा स्कीम आणि अशा लोकांपासून लांब राहायचं नेहमीच या काळात जास्त, अर्थात नेहमीच, परंतु या काळात जरा जास्त का, कारण अशा प्रकारची एक वातावरण निर्मिती या काळात होताना दिसते, तेव्हा साहजिकच लोभ सुटतो. हा शुक्र आणि रवीचा योग आपल्या व्यक्तिमत्वाला सुद्धा वाईट अर्थाने ग्रहण लावण्याचे काम करतो. तेव्हा कोणत्याही अनैतिक संबंध, अनैतिक विषय, व्यवहार यापासून आपल्याला स्वतःला लांब ठेवायचं आहे, नाहीतर आयुष्यभरासाठी कमावलेलं नाव धुळीला मिळतं. भविष्यकथन आपल्याला जीवनातील चांगल्या गोष्टींचा अनुभव मिळवून देण्यासाठी वाईट गोष्टींची माहिती देऊन सावध करत असतं. त्यामुळे ज्योतिष सल्ला हा नेहमी सकारात्मकताच वाढवतो, भीती नाही. त्यामुळे जी मंडळी संतती विषयात निर्णय या महिन्यात घेणार असतील त्यांनी अवश्य आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने निर्णय घ्या. व्यावसायिक मंडळींनी सुद्धा या महिन्यात आपल्या व्यवसायात भांडवली गुंतवणूक योग्य माहिती घेऊनच आणि सावध राहूनच करायची आहे. तसेच हातामध्ये खेळता पैसा राहील, खेळतं भांडवल राहील याकडे लक्ष द्यायचं. उधारी उसनवारी यांचे मोठे मोठे व्यवहार टाळायचे आहेत. नोकरदार मंडळींना मात्र हा महिना काहीसा शुभ आणि अनुकूल राहील. मात्र आपल्या वरिष्ठांच्या सूचनांकडे काटेकोरपणे लक्ष देऊन त्याचं पालन करा, म्हणजे वरिष्ठांची साथ मिळेल, नाहीतर नाराजी ओढवेल. विद्यार्थ्यांना हा महिना अनुकूल आहे. मात्र मेडिकल, फायनान्स, कलाकौशल्य, क्रीडा अशा विषयात जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या आणि महत्त्वाच्या या काळातल्या परीक्षांच्या बाबतीमध्ये मात्र कठोरपणे मेहनत घ्यावी लागणार आहे, काळजी घ्यावी लागणार आहे आणि काटेकोरपणे वेळेचं नियोजन करून चालणार आहे. पूर्ण तयारी करूनच आपल्याला चांगलं यश मिळवण्यासाठी कामाला लागायचं आहे. शेती विषयामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींना हा महिना शुभ राहील आणि म्हणूनच ॲग्रिकल्चर किंवा त्याचबरोबर लॉ, कायदा या विषयामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासाकडे जर पूर्ण लक्ष केंद्रित केलं तर चांगल्या यशाची संधी देणारा हा महिना आहे. तेव्हा यशाची संधी मिळवा आणि सोनं करा.
अठरा ऑक्टोबरपासून बदललेला गुरुग्रह कर्मस्थानातून त्याच्या उच्च राशीमध्ये पदार्पण करतो आहे पाच डिसेंबरपर्यंत. मोठा कालखंड आहे. त्यामुळे आपल्या कार्याच्या अनुषंगाने कार्याच्या ठिकाणी काही नवीन संधी या काळात निर्माण होत निर्माण होताना दिसतील. अवश्य या संधीवर लक्ष ठेवा. पूर्ण अभ्यासाने, कष्टाने त्या पूर्ण करण्याकडे पण लक्ष द्या. तर जी मंडळी कायद्याच्या क्षेत्रात आहेत त्यांना सुद्धा या नवीन संधीचा लाभ होईल आपल्या कार्यक्षेत्राचा विस्तार वाढवण्यासाठी, करण्यासाठी. गुरुग्रहाची साथ विवाह इच्छुक मंडळींना सुंदर असेल, परंतु मंगळ शुक्र जरा विरोधात आहेत तेव्हा विवाहाचा निर्णय व मनासारखा जोडीदार यासाठी जरा प्रयत्न जोरकसपणे वाढवावे लागतील, त्याची तयारी मात्र ठेवा. वाहन चालवताना काळजी घ्या, वेगाला आवर घाला. वाहन, विद्युत उपकरणं, धारदार वस्तू, शस्त्र, अग्नी यापासून थोडंसं सावध राहा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचा अशा रीतीने सूक्ष्म मार्गदर्शन, सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हाट्सअप करा आणि कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन हे आधी जाणून घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन आम्ही फोनवरून म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नेहमी देत असतो. आता या महिन्याच्या गुंतवणुकीचा जर विचार केला शेअर मार्केटमधल्या, तर आपल्यासाठी या महिन्यात से steel, F M C G, power, oil, banking, infra हे सेक्टर बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील. मंडळी, ही होती या ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती घ्यायची आहे ती म्हणजे अतिशय महत्त्वाची या महिन्यातले एक ते एकतीस तारखांमधलं दैनंदिन राशी भविष्य. त्यामुळे अजून शुभ आणि अशुभ दिवस समजायला जास्त मदत होईल. सुरुवात करूया महिन्याचे पहिले तीन दिवस, एक दोन तीन ऑक्टोबर. घरगुती व्यवहारातील थोड्या चिंता वाढताना दिसतील. मात्र भूमी, भवन, वाहन आणि घरासंदर्भातल्या काही महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. त्यामुळे थोडी धावपळ वाढेल, दगदगही वाढेल. चार पाच ऑक्टोबर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंगसाठी शुभ दिवस. गुंतवणूकदार, विद्यार्थी, नोकरदार यांना विशेष शुभ असे हे कालखंड म्हणजे दिवस राहतील. विशेष करून नोकरीसाठी यासाठीचे इंटरव्ह्यू या काळात असतील तर ते उत्तम जातील.
सहा सात ऑक्टोबर थोडंसं विरोधकांच्या भूमिकेवरती लक्ष द्यायचं आहे. अति आत्मविश्वास नको. महत्त्वाच्या गोष्टींची माहिती आपल्याकडून शक्यतो बाहेर जाणार नाही यासाठी अवश्य काळजी घ्या. आपल्या आरोग्याची काळजी घ्या. दगदग आणि धावपळ टाळलेली उत्तम राहील. आठ नऊ ऑक्टोबर आपल्या दैनंदिन उत्पन्नात वाढ करण्याची संधी मिळेल. व्यावसायिकांनी फायद्याच्या नवीन योजनांच्या एखाद्या कार्यपद्धतीवरती निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस. लग्न कार्य, महत्त्वाच्या मीटिंग्स, कोर्ट कचेरीची कामं यासाठी हे दिवस सुंदर असा प्रतिसाद देतील. दहा अकरा ऑक्टोबर समाजात, कुटुंबात आणि आपल्या कार्यक्षेत्रात वादावादीपासून स्वतःला लांब ठेवा. काही निर्णय घ्यायचे असतील तर शांत डोक्याने घ्या आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. बारा ते अठरा ऑक्टोबर हे पुढचे सात दिवस मात्र अतिशय सुंदर, महत्त्वाची कामं हातात घेण्यासाठी, कारण लाभ आणि भाग्य देणारे हे दिवस आहेत. नोकरीमध्ये बदल करण्यासाठी, नवीन नोकरीचे प्रयत्न सुरू करण्यासाठी, एखादी आलेली चांगली नोकरीतली संधी घेण्यासाठी शुभ दिवस. आपले सहकारी, मित्रपरिवार, कामाच्या ठिकाणी असलेले वरिष्ठ अधिकारी, कुटुंबामध्ये असणारे वडीलधारी मंडळी यांची साथ उत्तम मिळेल. वडिलोपार्जित धनसंपत्ती, जमीन जुमला या विषयातले काही निर्णय अवश्य घेऊ शकता या काळात. नवीन नोकरी मिळवण्यासाठीचे प्रयत्न करत असलेले काही नवीन होतकरू मंडळी आहेत, त्यांनी अवश्य प्रयत्न वाढवा. तर असलेल्या नोकरीमध्ये असलेल्या लोकांनी नवीन नोकरीची संधी शोधू शकता. एकोणीस वीस ऑक्टोबर हे दोन दिवस स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यावर लक्ष द्यायला सांगत आहेत. खर्चाचं नियोजन करून चालायचं आहे. व्यवहारामध्ये सावध राहूनच निर्णय घ्यायचे आहेत, नाहीतर नुकसान होऊ शकतं. एकवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर हे पुढचे आठ दिवस पुन्हा एकदा अत्यंत शुभ आणि अनुकूल वातावरणाचे दिवस. त्यामुळे कोणतेही महत्त्वाचे आर्थिक निर्णय, व्यावहारिक निर्णय स्वतःसाठी असतील, कुटुंबासाठी असतील, अवश्य घेऊ शकता. मानसन्मान, पद, प्रतिष्ठा या प्राप्तीचे शुभयोग या काळात संभवतात. महिन्यातले शेवटचे तीन दिवस एकोणतीस, तीस, एकतीस ऑक्टोबर कुटुंबाबरोबर आनंदाचे क्षण अनुभवण्याची संधी जर आपण शोधत असाल तर ही संधी या काळात मिळेल. तर नोकरदार, विद्यार्थी, गुंतवणूकदार यांच्यासाठी सुद्धा शुभ कालखंड. मंडळी, ही होती एक ते एकतीस ऑक्टोबर महिन्यातील तारखांच्या संदर्भातली संपूर्ण माहिती. दैनंदिन राशी भविष्य फळ. आणि आता आपण जाणून घेऊया या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत उपाय. तर या महिन्यामध्ये आपल्याला गणेशाची आणि हनुमंताची उपासना वाढवायची आहे आणि यासाठी रोज गणपती अथर्वशीर्ष किंवा संकटनाशक गणपती स्तोत्र आणि जोडीला आपल्याला पाठ करायचा आहे तो म्हणजे हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र यांचा.
आणि हा पाठ जर रोज नाही करायला जमला तर शनिवार आणि मंगळवार या दिवशी अवश्य करू शकता. आणि रोज ओम गंग गणपतये नमः या मंत्रानेच दिवसाची सुरुवात करायची आहे. म्हणजे ही होती आपल्या तूळ राशीची ऑक्टोबर महिन्यातील मासिक व दैनंदिन राशी भविष्याची संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ अवश्य शेअर करत जा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचा अप्रतिम संकल्प संकलित केलेलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून आपण त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ. या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे स्त्री पुरुष आबाल वृद्ध कोणीही या ग्रंथाचं वाचन पारायण करू शकतात. हे मागवण्यासाठी एकशे एकावन्न रुपये फोन पे करू शकता. तर विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचे असे चोवीस देवदेवता आणि ग्रहांचे असलेले एकशे आठ नावांचं संकलन म्हणजे अष्टोत्तर शतनामावली एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता, अगदी भारतात कुठे असा. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारचे रुद्राक्ष, शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, नवग्रह यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशा बऱ्याच गोष्टी आपण मागवू शकता. अर्थात आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर करा. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूप दीप पात्र सुद्धा आपल्याला मागवायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. मंडळी, असा हा ऑक्टोबर महिना आपल्या राशीच्या मंडळींना शुभ संकल्पाचा आणि यशाचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.